तर आपण आता हा खोपोलीमधून ना डायरेक्ट एक्सप्रेसवेला हा कट घेतलेला आहे. जर मी जुन्या रोडने गेलो असतो तर मला लोणावळ्याहून जा जा जावं लागलं असतं. तर हा बघा, इथे मी शॉर्टकट घेतलाय, डायरेक्ट एक्सप्रेसचा एक्सप्रेस हायवे आला चालू झाला बघा. बाह्य मार्ग द्रुतगती. तर इथून हा आपल्याला एक्सप्रेस मार्ग चालू झाला. इथे कंपल्सरी तुम्हाला लाईनमध्ये चालवावं लागणार आहे, नो ओव्हरटेकिंग. तुम्हाला जसं वेळ मिळेल, जागा मिळेल तसं ओव्हरटेक करायचं आहे. बहुतेक हेवी व्हेकल लेफ्टनी चालतात. काही जे असतात ज्यांना बोलतात मनाची नाही काहीतरी, ते लोक राईटने चालतात. पण बहुतेक गाड्या या लेफ्टने चाललेत हेवी व्हेकल, आणि राईटने हे हा फास्ट ट्रॅक आहे राईटचा, इथून तुम्ही ओव्हरटेक करू शकता. आणि छोट्या व्हेकल जर असतील आपल्या लाईट मोटर व्हेकल, तुम्हाला आरामशीर चालेल तर ह्या मधल्या लेनमध्ये चालू शकता. लेफ्टची जी लाईन आहे ती हेवी व्हेकलसाठी आहे. तर तुम्हाला जर आरामशीर चालायचं असेल तर ह्या लेनमध्ये चालायचं. तर आपण हा एक्सप्रेस हायवेला आहोत. तर जो समोर जो ब्रिज आहे हा दोन तीन वर्षापूर्वी ना त्याला पाडण्यात आलं. त्या ब्रिजचं नाव होतं अमृतांजन पूल. तो शंभर दीडशे वर्षापूर्वीचा होता, ब्रिटिशकालीन. त्याला जमीनदोस्त केलं आणि हा वरती एक्सप्रेस हायवेचा ब्रिज बांधण्यात आलाय. तर.